नमस्कार मंडळी, मी रसिका धुरी तुमचं आपल्या Royal मालवणी चॅनलवरती खूप खूप स्वागत करत आहे. तर माका येऊन आता झाले 4 दिवस, म्हणजे मी 4 तारखेक संध्याकाळी इलय पुण्यासून. तर ज्यांका माहीत नसतात की मी आता इथं नसतोय, शिक्षणासाठी मी माका पुण्याक जावचा लागता, पुण्याक रवाचा लागता नाईलाजान. तुमका माहीत नसतात, पण जे माका इंस्टाग्रामवरती फॉलो करतात त्यांका सगळ्यांकाच माहीत असताला, कारण माझे स्टोरी वगैरे बघतात त्यामुळे त्यांका माहीत असताला. आणि जर तुम्ही माका इंस्टाग्रामवरती फॉलो करत नसाल तर नक्की फॉलो करा. माझा इंस्टाग्राम ID सांगतोय, माझा इंस्टाग्राम ID असा रसिका धुरी 54, तर नक्की तुम्ही सगळ्यांनी जाऊन फॉलो करा. मी कॉलेजमधून लवकर सुट्टी घेऊन येईल आहे, कारण की माका पप्पांका गणपती मूर्तीच्या काम करण्यात मदत करूची होती. आता जे लोक माझे आधीपासून यूट्यूबवरचे व्हिडिओ बघतात त्यांका सगळ्यांकाच माहीत असताला की माझे पप्पा पेंटर आहेत आणि आम्ही गणेश मूर्ती बनवतो. तर 2 फुटापासून ते 4.5 4.75 फुटापर्यंतच्या आम्ही मातीचे गणपती बनवतो. अजिबात प्लॅस्टर ऑफ पॅरिसचे आम्ही गणपती बनवणार नाही, कारण की निसर्गासाठी तर हानिकारक असतात आणि मातीचे गणपती हे निसर्गासाठी चांगले असतात, म्हणजे विसर्जन केल्यानंतर ते लवकर विरघळतात वगैरे. आणि प्लॅस्टर ऑफ पॅरिसचे गणपती लवकर विरघळत नाही, लवकर म्हणजे ते तसं गेलं तर नाहीच विरघळणार. त्यामुळे त्यानंतर नंतर त्या विसर्जनानंतर जा काय दृश्य असता त्या बघू आपल्याकच कसं तरी वाटतं. त्यामुळे आम्ही कधीच प्लॅस्टर ऑफ पॅरिसचे गणपती बनवणार नाही आणि ह्या पुढे पण आम्ही कधीच प्लॅस्टर ऑफ पॅरिसचे गणपती बनवतो नाही. आणि जर तुमका मातीचे गणपती हवे असतील तर नक्की आमका कॉन्टॅक्ट करा. गणपतीच्या आधी 2-4 दिवस गणपती शाळेत खूप धावपळ असता, कारण की आता ट्रेंड इलो की गणपती हिऱ्या खड्यांनी सजवणं. तर हे जे काही हिऱ्या खड्यांनी सजवण्याचं काम असता तर शेवटच्या 4-5 दिवसात काम चालू असतं आणि खूप धावपळ असता. तेव्हा मग गणपतीचे व्हिडिओ काढूचे होते, पण खरंच सांगते मग अजिबात फुरसत गावाक नाही. तरी पण मी आज सकाळी ना गणपतीक जे 21 मोदकांचो नैवेद्य वगैरे दाखवलं त्याचे छोटे छोटे क्लिप्स काढले, ते तुमच्याशी आता नक्की मी शेअर करेन. आणि नक्कीच पुढच्या वर्षी जर मला टाईम गावलो, अगोदर मी जर 6-7 दिवस इले आणि जर टाईम गावलो तर मी नक्की गणपती मूर्ती कशी बनवतात किंवा तेव्हाचा जी काय धावपळ असतात तेव्हा कसे काय कामं करतात ते नक्की तुमच्याशी मी शेअर करेन. गणपती बाप्पा आमचं विराजमान झालेलो असा आणि सर नैवेद्य वाढण्याचं काम चालू असा. काकी, ती मम्मी आणि लावणा बहीण माझी, हा दुसरा रिशिता.
सांगितलं ना गं, ऐकायचं.
जरा जरा घाला, खावताच नाही मग टाकून देतो.
चिल्लर पाटी बघ आमच्या घरात कितकी असत.
ती बघ, ती बघ.
हे मुंबईचे चाकरमानी, चाकरमानी हाय करा. वाटतंय गो
वाली.
वालीची.
ती आठव वेळ लागता बघित को. लावण्य कसली भाजी वाटतंय?
कोमाची.
कसले कसले भाजी आहेत सांग माका एकदा.
बटाटे चिया.
बटाट्याची नाही, ही दोडक्याची असा. ही कसली हा?
दोडक्याची.
केळ्याची.
केळाची या ही कोमची या वालीची.
ही कोमाची, ही वालीची. चारच भाजी झाली, पाचवी भाजी खाया.
पाच भाजी आणतो.
पाचवी भाजी ही अळू.
अळू दे.
बाजू होती. चला घे बाकीचे भाजी काय ते भाज्यांका घे.
चिची वाटते बारीक बारीक. होते ते केळाची भाजी.
एक एकच घे.
21 मोदकांचो नैवेद्य आमच्या बाप्पांक दाखवला.
बाय बाय वाढता. टाटा घे थोडा.
टाटा घ्या आपापली.
आपापले ना नैवेद्य ठेवचो हा तुळशी गाणी.
टाटा घेऊन सांगतोय. धर, धर.
सगळे गणपती गेले पण खळा एकदम असा रिकामी रिकामी वाटतं. हे तीन गणपती झाकून ठेवले आहेत कारण ते 11 दिवसांनंतर पूजणारे आहेत काही. आता नैवेद्य वगैरे दाखवलो तो तुम्ही व्हिडिओ बघितले असतात. आता आपण जाऊया आरतेक.
रसमलाई.
जरा मरगत ना, हात जपन माझं काहीतरी जडे होता. मरगत माजूर जडे होता.
सांग ते का बरोबर ऍडजस्ट करतो आले. व्हिडिओ करता रिपोर्टर Royal मालवणीची नको रे बाबा, ऍक्टिंग करून दाखव का.
आता
आता येईल माझ्याकडे घेऊन घेऊन. अरे चारदा येईल, अरे चारदा घेतली ती.
नको रे, नको रे, नको रे बाबा.
टाकलेलं आहे मी. एक सफरचंद ठेवूया.
अरे मी म्हणते माका दिसतो.
आमचा गणपती बाप्पा.
पाणी पडताना आधी पुसता.
होय. काका येते.
कसो काय झालं? काटकोन झालं मरे.
मला माहिती आहे अंकिताबद्दल कोकणात जायचं आहे.
पाणी सोडती सोडला ना, घेऊक लागा.
सगळ्यांना सगळे छान गणपती बसवतात. मी त्याच मूडमध्ये होतो. पण काय आहे की समोर आलेलं काम कंप्लीट करणं हे माझं कर्तव्य आहे.
घट एकदम. हे
इलाय कधी दिया?
सफरचंद गाव या 2 मिनिटात.
आणि ज्या गोष्टीची सगळ्यात
उंच कर मग गमतले.
हम्म.
ए.
ओके.